नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये जीवा खुश होऊन आता जेव्हा घरी येतो, कारण ऑफिसमध्ये आज त्याची त्या मुलाबरोबर मैत्री झालेली असते, ते एम्प्लॉयबरोबर तो इतका खुश असतो नंदिनीच्या कानमंत्राने. आता घरी आल्यानंतर नंदिनीला उचलून घेतो, आनंदाने उड्या मारत असतो. तर नंदिनी विचारते की काय झाले, तर जीवा म्हणतो की खरंच आज मी इतका खुश आहे, इतका खुश, सगळं काही माझ्या मनासारखं होत आहे. मला ऑफिसमध्ये काहीतरी अगदी नवीन करण्याची संधी आज मात्र मिळालेली आहे आणि त्यात मी सक्सेस झालो. आणि आता मात्र तो परत म्हणतो की मी थोडासा नाराजसुद्धा आहे, मला थोडासा ट्रेस आहे. तर आता नंदिनी ड्रॉवरमधील बॉल घेते आणि जीवाला म्हणते की हे बघ, आता जो काही ट्रेस असेल तर हा बॉल हातामध्ये घ्यायचा आणि ह्या बॉलबरोबर तो सगळा काही ट्रेस अगदी सोडून द्यायचा. आता जीवा मात्र तो बॉल हातामध्ये घेतो आणि नंदिनीकडे पाहत असतो. त्यानंतर आता इकडे काव्य ही रूममध्ये येते आणि रूममध्ये आल्यानंतर मात्र ती पाहते तर काय, आता जीवाने नाही पार्थने मात्र सगळी तयारी केलेली असते आणि आता पॉपकॉर्नसुद्धा त्याने आणलेले असतात, पॉपकॉर्न त्याच्या हातामध्ये असतो. आता काव्य विचारते की पार्थ देशमुख हे काय केलं सगळं. आता पार्थ म्हणतो की तुमच्यासाठी, म्हणून तो आपल्या हाताने काव्याला पॉपकॉर्न भरवतो. काव्या मात्र आता तो पॉपकॉर्न घेत अगदी पार्थच्या तोंडासमोर जाते आणि आपल्या जे काही तोंडाने भरवलेला तो पॉपकॉर्न आहे तर तो मात्र आपल्या तोंडानेच ती पार्थला भरवत असते. त्यासाठी दोघंही आता एकमेकांच्या खूपच जवळ येतात आणि एकमेकांना अगदी तो पॉपकॉर्न एकमेकांच्या तोंडाने भरवतात. तर मित्रांनो, आता दोघे इतके खुश असतात. तर पुढे काय होईल हे पाहण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.